नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गुरू ग्रह गोचरीने कोणत्या राशीमध्ये स्थित आहे आणि त्याचे फळ आपल्या राशींसाठी कशा प्रकारे मिळणार आहे आणि तो कितवा गुरु आपल्या राशीला आहे हे सर्व कशा प्रकारे जाणले जाते. तर हे अत्यंत जाणणे आवश्यक आहे. आपण ज्या वेळेला ज्योतिषाकडे जातो किंवा एखाद्या व्यक्तीकडे जातो तर त्यावेळेला तो व्यक्ती पाहत असतो की तुमचा गुरु हा तुमच्या राशीला कितवा चालू आहे, म्हणजेच की सहा, आठ आणि बारा हे अशुभ राशींमध्ये जर भ्रमण करत असेल किंवा या स्थानामधून जर भ्रमण करत असेल तुमच्या चंद्रकुंडलीप्रमाणे तर आपल्याला हे अशुभ फळ मिळत असते. तर हेच अशुभ फळ तुम्हाला मिळत आहे का, त्यामुळे आपल्या कार्यामध्ये, जॉबमध्ये, विवाहामध्ये किंवा आणखीन व्यवसायामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही कार्यामध्ये अडचणी निर्माण करत आहे का, हे सर्व काही जाणण्यासाठी आपल्याला गुरु हा आपल्या कोणत्या राशीला कितवा चालला आहे, म्हणजेच की आपल्या राशीला कोणता चालू आहे, हे सर्व काही आपल्याला जाणणे अत्यंत आवश्यक आहे. तर आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या राशीला कितवा गुरु लागला आहे आणि कोणता गुरुग्रह हा कोणत्या राशींमध्ये अशुभ फळ देतो आणि शुभ फळ देतो, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या सहाय्याने जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण नक्कीच पूर्णपणे पाहावा. या कुंडलीनुसार आपण ज्या वेळेला चंद्रकुंडली पाहत असतो तर चंद्रकुंडलीमध्ये गुरु हा पाहणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपली मेष राशी आहे, सध्या गोचरीने, सध्या प्रेझेंटमध्ये गोचरीने वृषभ राशीमध्ये गुरु हा भ्रमण करत आहे, म्हणजेच की वृषभ राशीमध्ये स्थित आहे. तर वृषभ राशीमधून भ्रमण करत असताना तो कोणत्या राशीला कितवा ग्रह येत आहे हे पाहणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपली मेष राशी आहे, उदाहरणार्थ आपण या ठिकाणी पाहूयात की मेष राशीच्या व्यक्ती, तर मेष राशींच्या व्यक्तींसाठी हा गुरु कितवा येतो हे पाहणे कशा प्रकारे येतं. मेष राशीसाठी हा गुरुग्रह दुसरा येतो, कसे कशा प्रकारे, तर मेष राशीपासून वृषभ राशीपर्यंत आपण मोजत जाणे अत्यंत आवश्यक आहे. तर मेष वृषभ दुसरीच राश वृषभ राशी आहे, तर मेष राशींच्या व्यक्तींसाठी दुसरा हा गुरु ग्रह हा दुसऱ्या राशीमध्ये भ्रमण करत आहे. तर या व्यक्तींना अत्यंत शुभकारी फळ या गुरुग्रहाकडून नक्कीच मिळत असते. याच प्रकारे आता वृषभ राशी, तर वृषभ राशीमध्येच गुरु असल्यामुळे हा पहिला गुरु झाला. त्यानंतर मिथुन राशी, तर मिथुन राशीपासून ते वृषभ राशीपर्यंत आपण मोजत जाणे म्हणजे आपल्याला कळेल की गुरु हा मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी कितवा आहे. प्रकारे आपल्याला पाहणे अत्यंत आवश्यक ठरते. आणि हा गुरुग्रह चंद्र राशीनुसार, चंद्रकुंडलीनुसार आपल्याला पाहणे अत्यंत आवश्यक आहे. हा जर मेष व्यक्ती, मेष राशींच्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये जर कन्या, वृश्चिक आणि मीन या राशीमधून भ्रमण करत असेल, म्हणजेच की सहा, आठ आणि बारा या स्थानामधून म्हणजेच की सहाव्या, आठव्या आणि बाराव्या या स्थानामधून भ्रमण करत असल्यामुळे यांना अशुभ फळ देत असतो. हे या प्रकारे आपण पाहणे अत्यंत आवश्यक आहे. सहा, आठ आणि बारा म्हणजेच की रिपुस्थान, मृत्युस्थान आणि व्ययस्थान हे अत्यंत अशुभ स्थाने आहेत आणि या स्थानामधून जर गुरु हा भ्रमण करत असेल तर आपल्याला अशुभ फळे देऊन जात असतो. तर यासाठीच आपण हा गुरुग्रह आपल्या कोणत्याही कार्यामध्ये जसे की विवाह असो, नोकरी असो, शिक्षण असो, व्यवसाय असो, यामध्ये गुरु हा आपल्या राशीला कितवा आहे तो पाहणे गरजेचे आहे. ज्या प्रकारे आपण शनीची साडेसाती पाहतो त्याचप्रमाणे गुरु हा ग्रह कितव्या राशीला कोणता आहे आणि कितवा आहे हे पाहणे देखील अत्यंत गरजेचे आहे. नुसार आपल्याला शुभफळ देत असतो, शुभ अशुभ, कारण की आपल्याला ज्ञान, knowledge आणि ही उत्स्फूर्तता आणि आपल्या कार्यामध्ये यश, कीर्ती, विजय प्राप्त करणारा हा ग्रह आहे आणि या ग्रहामुळेच आपल्या जीवनामध्ये विवाह, नोकरी, जॉब, व्यवसाय हे मोठ्या प्रमाणात घडत असतात. तर गुरुची आज्ञा असल्याशिवाय किंवा गुरुची ज्ञान असल्याशिवाय आपण कोणतंही कार्य करू शकत नाहीत. त्यामुळे आपल्याला गुरु असणे गरजेचे आहे. गुरुची राशी जी आहे त्या गुरु किंवा गुरुची जी पाठिंबा आहे किंवा आपल्याला ज्ञान, knowledge प्रत्येक गोष्टीचं असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपल्या ज्योतिषामध्ये सुद्धा ह्या गुरुचा पाठिंबा आपल्या शुभ राशीला असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेला आपण नवीन व्यवसाय सुरू करतो किंवा नवीन कार्य सुरू करतो तर त्यावेळेला आपल्या राशीला गुरु हा कितवा आहे आणि कितव्या प्रकारे आपल्याला शुभफळ देत असतो हे सर्व काही जाणणे अत्यंत आवश्यक आहे. तर आपल्याही राशीमध्ये, आपल्याही चंद्रकुंडलीमध्ये नक्कीच पाहू शकता की या प्रकारे आपण हे पाहू शकता की गुरु हा आपल्या राशीला कितवा आहे आणि सहा आठ बारा मध्ये येत आहे का आपल्या राशीनुसार, गोचरीनुसार, तर ते पाहावे आणि आपल्याला शुभफळ कसे कोणते मिळत आहे, अशुभ फळ मिळत आहे, तर त्यांचे उपाय आपण नक्कीच करू करू शकता. म्हणजेच की सहाव्या, आठव्या आणि बाराव्या स्थानामधून जर गोचरीने हा गुरुग्रह आपल्या राशीसाठी भ्रमण करत असेल तर आपल्याला हे अशुभ फळ दूर करण्यासाठी गुरुग्रहाचे उपाय नक्कीच करू शकता. तर गुरुग्रहाचे कोणते उपाय करावे, तर पुष्कराज धारण करू शकता, सत्य बोलावे, सत्य आचरण ठेवावे, गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करावे, त्यानंतर गुरुवारी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करावे, दूध, तेल, तूप हे लावून दिवा लावून आपल्या गुरुग्रहांना, दत्तात्रेयांना नमस्कार करावा. हे अत्यंत शुभकारी फळ आपल्याला देणारे ठरतील. त्यानंतर ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुवे नमः या मंत्राचा जप सुद्धा आपण दररोज एकशे आठ वेळाला नक्कीच करू शकतो. त्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जाता, भाग्य उदय, त्यानंतर आर्थिक प्रवृत्ती व अशुभ जे गुरु आहेत किंवा अडचणी देणारे गुरु गुरुग्रह त्या त्या कालावधीमध्ये असतील ते अशुभ फळ देणारे नष्ट होतील आणि आपल्याला नक्कीच शुभ फळ प्राप्त होईल. या प्रकारे आपण कुंडलीचा अभ्यास नक्कीच करू शकतो आणि आपल्याला येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कशा प्रकारे पाहणे हे अत्यंत आवश्यक ठरते आणि त्यांना उपाय सुद्धा आपण नक्कीच सांगू शकता की तुम्हाला सहा, आठ आणि बाराव्या स्थानामधून गोचरीनुसार हा गुरु ग्रह भ्रमण करताना दिसत आहे तर आपण हे उपाय नक्की करावे. म्हणजेच की गुरुवारचे उपवास करणे, दत्तात्रेयांना नमस्कार करणे, दत्तात्रेयांच्या मंदिरामध्ये जाणे, गुरूंना स्वामींना नमस्कार करणे अत्यंत आवश्यक ठरते आणि त्यानुसार आपल्याला नक्कीच शुभफळ मिळते. गाईला आपण गूळ आणि डाळ नक्कीच खाऊ नक्कीच खाऊ घालू शकता. त्यानुसार आपल्याला नक्कीच आपल्यामध्ये ऊर्जामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आपल्याला आणि पॉझिटिव्हिटीनुसार आपण कार्य करू शकतो आणि आपल्याला नक्कीच या बृहस्पती गुरुचा नक्कीच पाठिंबा मिळेल आणि आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. कोणतेही कार्य असो त्यासाठी आपल्याला हा गुरुग्रह अत्यंत कुंडलीमध्ये पाहणे अत्यंत आवश्यक ठरते, कारण की हा गुरुग्रह पट्टा आकार अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा ग्रह आपल्या कुंडलीमध्ये प्रभावशाली आहे. ज्या प्रकारे दैत्यांचे गुरु शुक्राचार्य आहेत त्या प्रकारेच दैवांचे गुरु हे गुरु बृहस्पती आहेत. त्यामुळे यांची पाठिंबा किंवा आपल्याला कोणतेही knowledge असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हे गुरुग्रह ही आपल्याला भाग्य उदय करणारे नक्कीच ठरावेत, यासाठी आपण उपाय करावे आणि आपल्याला आपल्या राशीनुसार कोणता गुरु आपल्याला येत आहे हे देखील पाहणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या वेळेला आपण गुरु राशी बदल होतो त्यावेळेला याचे फळ नक्कीच पाहत असतो. तर या व्हिडिओला, या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करावे, म्हणजेच की येणारे जे गुरु बदल बदल होतील त्यावेळेनुसार आपल्यानुसार आपल्याला कोणत्या राशीला कोणते फळ मिळणार आहे हे सर्व काही जाणण्यासाठी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सहाय्यता मिळेल. तर.